तर आपण कुठून आलात ताई?
आम्ही कोल्हापूरहून आलो.
कोल्हापूरवरून. सर्व्हिसेस वगैरे कशा वाटतात त्या?
छान वाटले,
प्राइस आहेत त्या कशा वाटल्या तुम्हाला?
रिझनेबल वाटल्या.
रिझनेबल. नमस्कार, आज आपण आलेलो आहोत रविवार पेठमध्ये गुलाबचंद चतरंजी या Jewellary शॉपच्या अगदी समोरच्या ले लेनमध्ये कृष्णा इमिटेशन Jewellary. तर हे एकदम होलसेल असे शॉप आहे. यांची खालच्या बाजूला जी आहे तर दोन शॉप आहेत, तुम्ही बघू शकता इकडे, आणि एक वरती शॉप आहे, म्हणजे फर्स्ट फ्लोअरला एक वरती एक शॉप आहे. एकदम होलसेल अशी Jewellary मिळते. तुम्ही ऑनलाईन सेलिंग जरी करत असाल तर तुम्ही नक्कीच इथं अ, दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता. नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण कृष्णा इमिटेशन Jewellary रविवार पेठ या शॉपला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. तर या शॉपमध्ये आपल्याला होलसेल अशी Jewellary मिळणार आहे. अं, आपण दादांकडनं जाणून घेऊया. नमस्कार दादा, आमच्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत आहे.
नमस्कार ताई, धन्यवाद.
आणि आपल्या व्ह्युअर्सला आपल्या शॉप बद्दल अ, थोडक्यात माहिती, आपल्या म्हणजे होलसेल ऑनलाईन याबद्दलची माहिती द्या.
राईट, आपलं स्टोर रविवार पेठमध्ये मीरा दातार गल्लीमध्ये कृष्णा इमिटेशन ह्या नावाने मार्केटमध्ये रविवार पेठ कृष्णा हे भरपूर सारे स्टोर्स आहेत, पण सगळे आपले नाही, फक्त कृष्णा इमिटेशन हीच आपली खूण आहे, हे एक मेन तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. बाकी आपलं इमिटेशन ज्वेलरीचं मॅन्युफॅक्चरिंग आहे, महाराष्ट्रात सर्वात टॉपचं मॅन्युफॅक्चरिंग आपल्याकडे वन ग्रामचं महाराष्ट्रात सर्वात टॉप प्रोडक्शन आहे. सेकंड थिंग, तुम्हाला आपल्या इकडे आल्यानंतर मिनिमम फाय थाउजंडची पर्चेसिंग करावी लागणार आहे. होलसेलमध्ये तुम्ही न्यू बिझनेस स्टार्टअप करत असाल तर तुम्ही आपल्या स्टोअरला नक्कीच व्हिजिट करा. आपल्याकडे हजारो हजारो नवनवीन डिझाईन्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि आपण एक ऑफरही ठेवली आहे, जो व्ह्युअर युट्यूबचा हा जो व्हिडिओ बघत आहे त्यांच्यासाठी एक स्पेशल आपण एक ऑफर ठेवली आहे, पण ती व्हिडिओ ती ऑफर आपण व्हिडिओच्या एंडमध्ये सांगितली, कारण की काही ग्राहक म्हणजे काही व्ह्युअर्स स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघतील, त्यासाठी आपण ती ऑफरही ठेवली आहे. तर ती व्हिडिओ एंडपर्यंत नक्की पहा, ती ऑफरही जाणून घ्या आणि नवनवीन व्हेरायटीज आपण पाहूया.
बघू शकता तुम्ही, दादांनी सांगितलंय त्याप्रमाणे व्हिडिओ अगदी स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, कारण ही ऑफर जी आहे तुम्हाला व्हिडिओच्या कुठल्याही भागामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करू आणि इथं काय काय Jewellary आपल्याला पाहायला मिळणार आहे ते पाहूया. आपण आता नथ आहेत, नथ पाहतो आहोत. अगदी पारंपरिक पासून तुम्ही बघू शकता, मोत्याच्या नथ पासून पूर्ण आजकाल फॅन्सी नथ भरपूर आलेले आहेत. अं, आपण आता त्याच्या प्राइस ज्या आहेत त्या जाणून घेऊया.
नट्स मध्ये भरपूर सारं न्यू कलेक्शन आहे आपल्याकडे, लगभग अडीच ते तीन हजार नवीन डिझाईन्स आपण लॉन्च केलेले. व यांचे प्राइसेस फक्त पंधरा रुपये पासून स्टार्टिंग आहे, फिफ्टीन रुपीज पासून जसे जेवढे तुम्हाला प्रीमियम क्वालिटीचे हवे हँडमेड नट्स ही आपल्याकडे अवेलेबल आहे.
ओके,
जे ब्युटिशियन्स पार्लर शूट साठी जे हजार बाराशे ला जे विकले जाणारे जे नट्स आहे ते फक्त आपल्याकडे एकशे ऐंशी, दीडशे, दोनशे या टाईपचे नट्स आपल्याकडे अवेलेबल आहे. यामध्ये भरपूर सारं न्यू कलेक्शन आपण नवीन ऍड केले, त्यासाठी शॉपलाही व्हिजिट करा.
खूप सुंदर सुंदर व्हरायटी आहे, तुम्ही बघू शकता. भरपूर प्रकार तुम्हाला इथं नथचे जे आहेत ते पाहायला मिळणार आहेत, पाहू शकता तुम्ही. तुम्ही ज्यावेळेस शॉपला तुम्ही ज्यावेळेस व्हिजिट करताल, शॉपमध्ये तुम्हाला भरपूर सारी व्हरायटी कव्हर करता येणार आहे. आणि हे शॉप जे आहे ते तुम्हाला होलसेलमध्ये तुम्हाला इथं कोणत्याही वस्तू ज्या आहेत त्या सगळ्या होलसेलमध्ये मिळणार आहेत. अं, दिलेल्या Address वरती, दिलेल्या नंबरवरती नक्की तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि या शॉपला नक्की एकदा तुम्ही भेट द्या. भरपूर सारी व्हरायटी इथं मिळणार आहे.
आपण आता जे mangalsutra पाहतो आहोत हे मिनी गंठन दिसत आहेत सगळे, तर हे काय रेंज पासून स्टार्ट आहेत साधारण?
हे तरी डेली यूजला चांगली क्वालिटी आहे. सर्वात महत्त्व म्हणजे यांची क्वालिटी फार सुंदर आहे. हे आम्ही जवळपास दहा ते बारा वर्षापासून विकतोय. वाटीमध्ये, पेंडमध्ये भरपूर सारे याच्यामध्ये डिझाईन्स आहे. लगभग दोन अडीच हजार डिझाईन्स आपल्याकडे नेहमी असतात. याच्यामध्ये वीस रुपयापासून रेंज स्टार्ट होते, वीस, पंचवीस, तीस, छत्तीस या रेंज पासून चालू आहे. मेन महत्वाचं म्हणजे यांची क्वालिटी तुम्ही बघाल तर एकदम सुरेख असणार आहे. असे डेलिकेटेड नाजूक mangalsutra वगैरे भरपूर सारे नवीन नवीन डिझाईन्स आहे.
पाहू शकता खूप सुंदर अशी क्वालिटी, एकदम प्रीमियम क्वालिटी मध्ये तुम्हाला मिळणार आहे.
ते पंचवीस तीस रुपयामध्ये तुम्हाला एवढी सुंदर क्वालिटी कोणी नाही देणार आहे. ते बघू शकता तुम्ही, हे गॅरंटी देऊन पॅकिंग जर का केलं तुम्ही ऐंशी शंभर रुपयापर्यंत विकू शकता. पूर्ण क्वालिटीड माल मिळणार आहे.
पाहू शकता खूपच सुंदर असं क्वालिटी आहे याची.
हे काही एक दोन पॅटर्न्स मी काढले बघा, याच्यामध्ये डिझाईन्स भरपूर आहे. तुम्ही ऑनलाईन shopping करू शकता. जर का तुमचं न्यू स्टोअर चालू करायचं असेल, दुकान चालू करायचं असेल, येस, व्हिडिओ कॉलद्वारे माल मागवू शकता.
ओके, म्हणजे तशी पण फॅसिलिटी आहे, ऑनलाईन आपण करू शकतो. ओके
मिनिमम ऑर्डर पाच हजाराच्या वरती असणार आहे. मध्ये लागणारे सरी आहेत जे mangalsutra आपल्याकडे पेंडंट सेपरेटली मिळतात तुम्हाला. आणि हे जे सर आहे वरती दोन लाईन, तीन लाईन, चार लाईन, पाच लाईन, सहा लाईन पर्यंत. याच्यामध्ये क्रिस्टल आणि साधे दोन्ही आहे. हे मिनिमम अठरा रुपयापासून चालू आहे. छत्तीस इंच लेंथ असते. अठरा पासून जशी तुम्ही रेंज, जशी क्वालिटी घेता, जशी हे मेनली लॉंग साठी, जे शॉर्ट साठी तारेमधले असते, हे धाग्यामधले पोत आहे.
ओके, याच्यात लहान साईज पण भेटतात का?
याच्यामध्ये तुम्ही बघू शकता सध्या फार ट्रेंडिंग आहे.
ओके,
एडीचे वगैरे जे वाटे असतात त्यांना क्रिस्टलची पोत भरपूर चालते आणि प्लेन वाली गोल्डन पेंडंट्स वगैरे असतात त्यांच्यासाठी भरपूर चालते.
तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी क्रिस्टलची क्वालिटी जी आहे तुम्ही बघू शकता, खूप सुंदर शाईन अशी आहे याच्यावरती पूर्ण.
हेच घातल्यानंतर फार सुरेख दिसतात.
आणि इकडे बघू शकता छान असं हुक दिलेलं आहे की आपण जेणेकरून इझिली आपण ते पेंडंटला आपण अटॅच करू शकतो. आपण आता इथे पाहतो आहोत खूप सुंदर ट्रेंडिंग असं आहे हे mangalsutra पाहू शकता. आजकाल खूप क्रेज आहे याची. याची रेंज काय स्टार्ट होते?
हे जे मॅट मध्ये जे पोच आहे ते फॅन्सी मध्ये थर्टी फोर्टी रुपीज पासून स्टार्ट आहे.
ओके
प्रीमियम क्वालिटी मध्ये टोटल येणार आहे.
ओके,
छत्तीस इंच लेंथ आहे.
आणि याचा आपल्याला म्हणजे होलसेल म्हणजे जास्त पीस घ्यावे लागतील की आपल्याला सिंगल घेतला तरी होलसेल मध्ये मिळेल?
मिक्स मध्ये तुम्ही शॉपला शॉपला आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर गायडन्स असणार याचं. तीन तीन पीसेस वगैरे असतात जे स्वस्तातले वस्तू आहे.
ओके, इकडे बघू शकता तुम्ही खूप सुंदर अशी क्वालिटी आहे प्रत्येकाची. आणि हे तुम्ही पाहू शकता मोत्याचं आहे, खूप छान असेल. एखादं तन्मणीचं पेंडंट किंवा तुमच्याकडे मोत्याचं कोणतं पेंडंट असेल त्यासाठी खूप छान असं दिसणार आहे, बघू शकता तुम्ही. त्याचबरोबर इकडे क्रिस्टल मध्ये खूप छान नवीन डिझाईन आहे, पाहू शकता, मोती पण आहे.
हे ऑनलाईन मध्ये ते सर्वात रनिंग वाले कॉन्सेप्ट आहे जे तुम्ही बघताय.
हो बरोबर, इकडे बघू शकता तुम्ही, तुम्ही ऑनलाईन ज्यावेळेस तुम्ही घेता ऑनलाईन मध्ये हे खूप रनिंग आहे सध्या, भरपूर ट्रेंडिंग असं आहे. याचं काय रेंज आहे साधारण?
ह्याच्यामध्ये शंभर एकशे वीस पासून चालू आहे. याच्यात दोन पदर आहे, तीन पदर आहे, चार पदर आहे, पाच पदर आहे.
ओके, म्हणजे जसे त्याचे पदर असतील त्यानुसार प्राइस ठरणार.
येस येस एक एव्हरेज आपण रेट्स देतो.
इकडे पाहू शकता,
बघ याच्यात तुम्ही क्वालिटी बघत असाल तर तुम्हाला हे ओरिजिनल आणि हे ओरिजिनल मोनालिसा मध्ये हे प्लास्टिक बीट्स नाही, ओरिजिनल मेटल स्टोनचे बीट्स आहे मोनालिसा.
नाही प्रीमियम क्वालिटी एकदम खूप सुंदर अशी.
हे लावल्यानंतर शोरूम आयटम आहे पूर्ण, तुम्ही तीन पटीने विकू शकता. ओरिजिनल कुंदनचे किंवा गोल्डचे पेंडंट तुम्ही लावू शकता.
पाहू शकता भरपूर अशी व्हरायटी आहे mangalsutra मध्ये सुद्धा. आपण आता चिंचपेटी पाहतो आहोत. पाहू शकता इकडे भरपूर सारी व्हरायटी याच्यामध्ये आहे. प्रत्येक पेंडंट वेगळा आहे किंवा मध्ये जे दिलेले आहेत छोटे छोटे ते सुद्धा स्टोनच्या तुम्ही डिझाईन पाहू शकता. प्रत्येकाची वेगळी डिझाईन बघू शकता तुम्ही. त्याच्यामध्ये सुद्धा भरपूर डिझाईन्स आहेत आपल्याकडे, पाहू शकता.
याच्यात भरपूर डिझाईन्स, याच्यात लगभग आठशे हजार डिझाईन्स आम्ही लावूनच ठेवतो. दररोज नवीन नवीन डिझाईन्स येतात याच्यामध्ये.
ओके, याची रेंज काय साधारण?
रेंज एकदम बघा, ऍक्च्युली गणपतीमध्ये याच्यामध्ये आम्ही पंधरा रुपयापासून स्टार्टिंगची व्हरायटी ठेवतो. ती गौरीसाठी ऍक्च्युली जास्त सेल आउट होते, जोडी जोडीने विकले जाते कारण की ते येस गौरीसाठी.
हो बरोबर.
आणि याच्यामध्ये हा डबल कोटिंग मोती, म्हणजे याच्यामध्ये कसं क्वालिटी वाईज प्राइस असतं, पंधरा रुपयापासून स्टार्ट होते, पण तो माल आपल्याकडे नेहमी अवेलेबल नसतो. रेग्युलर अठ्ठावीस रुपये तीस रुपये वाला जो माल आहे बत्तीस रुपये चौतीस छत्तीस अठ्ठेचाळीस या टाईपचा कॉन्सेप्ट तुम्हाला मिळणार आहे. सर्वात महत्वाचं, जर का तुमचं स्टोअर असेल तर तुम्ही या टाईपची चिंचपेटी अजूनपर्यंत कुठे बघितलेली नसणार आहे. कमी रेंजमध्ये या टाईपचं कलेक्शन फक्त कृष्णा इमिटेशन, कारण की आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चरर आहोत, आम्ही स्वतः बनवतो, या टाईपचं कलेक्शन तयार करतो.
वाव, खरंच खूप सुंदर,
आम्ही मार्केटमधून रेडीमेड वगैरे काही कलेक्शन आणत नाही. मार्केटमध्ये माल सगळीकडे भेटतो, पण आपल्याकडे काहीतरी तुम्हाला नेहमीच युनिक भेटणार आहे, कारण की आपण सेल्फ मॅन्युफॅक्चरिंग करतो आणि डिझाईन्स वगैरे बघत असाल तर तुम्हाला एकदम युनिक मिळणार आहे.
खूपच सुंदर डिझाईन आहे, तुम्ही बघू शकता.
सगळे प्रीमियम क्वालिटीमध्ये आणि नवीन डिझाईन्स तुम्हाला मिळणार आहे. आणि हा जो माल आहे प्रत्येक हा माल तारेमध्ये ओलेला आहे, तुम्ही बघू शकता याच्यामध्ये तार आहे, म्हणजे असतानाही फ्लेक्झिबल असणार आहे, पूर्ण फ्लेक्झिबली प्रॉपर असणार आहे.
ओके, म्हणजे असं खूप जास्त कडक वगैरे असं गळ्याला जाणवणार नाही बिलकुल.
येस, आणि भरपूर सारे कारागीर काय करतात, रेट कमी करण्यासाठी, दुकानदार रेट कमी करण्यासाठी ना मालाची क्वालिटी डिक्रीज करतात. म्हणजे हाच माल आहे ना धाग्यामध्ये ओवून घेतात. धाग्यामध्ये ओवून घेतल्यानंतर काय होतं, एखादा एखादी लाईन म्हणजे लेवल अप नसते, एखादी लाईन लूज असते किंवा टाईट असते, त्याच्याने गळ्याच्या फिटिंग मध्ये दिसत नाही.
बरोबर
ही जी फिनिशिंग आहे नाही, तुम्ही कुठलाही माल माझा काढा ते सेम फिनिशिंग पूर्ण मालामध्ये भेटणार आहे.
बरोबर. दोऱ्याचा आणि काही वेळेस गॅरंटी पण नसते, म्हणजे तो फ्लेक्झिबल असतो पण तो बरोबर बरोबर.
येस येस, तर तुटतोय तुटतोय किंवा लूज असतो तर ह्याच्यात तो तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही, पूर्ण प्रीमियम क्वालिटी मध्ये येणार आहे.
तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी क्वालिटी आहे,
जर का तुम्ही बघत असाल तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वात स्वस्त आपण सेल आउट करतो, फक्त फिफ्टी फाय रुपीज पासून चालू आहे. असे युनिक सारे डिझाईन्स आहे आपल्याकडे, भरपूर सारे नवनवीन डिझाईन्स आहे. टोटली छत्तीस इंच मध्ये आपण लेंथ पूर्ण देणार आहोत, प्राइस स्वस्त देणार पण क्वालिटी पूर्ण देणार तुम्हाला. फक्त पंचावन्न रुपयापासून सुरुवात आहे आपल्याकडे. यामध्ये भरपूर सारे नवनवीन रोज डिझाईन्स आपण अपग्रेड करतोय.
पाहू शकता. खूप सुंदर सुंदर पेंडंट आहेत, प्रत्येक पेंडंटची डिझाईन तुम्ही बघू शकता. आणि तन्मणीमध्ये सुद्धा तुम्हाला पूर्ण कलर जर वेगळे वेगळे घ्यायचे असेल, असे दोन कलर मध्ये घ्यायचं असेल किंवा तुम्हाला फक्त पिंक कलर मध्ये घ्यायचं असेल तर तशा प्रकारचे सुद्धा तुम्हाला इथं पेंडंट जे आहे ते वेगळे वेगळे मिळणार. त्यानंतर इकडे बघू शकता एक राऊंड मध्ये आहे,
कोयरीमध्ये आहे, पाहू शकता. भरपूर अशी व्हरायटी तुम्हाला या शॉपमध्ये आल्यानंतर कव्हर करता येणार आहे. ज्यावेळेस तुम्ही साऊथ इंडियन लुक घेता त्यावेळेस त्या साडीवरती तुम्हाला खरंच ही Jewellary जी आहे ती एकदम सुंदर अशी दिसणार आहे, बघू शकता. आणि लहान मोठ्या साईज, सगळ्या साईज मध्ये आपल्याला हे अवेलेबल आहे तिथं. आणि त्याचबरोबर इथे बघू शकता तुम्ही, आपल्याला अशा चेन सुद्धा इथे मिळणार आहेत. आता तुमच्याकडे समजा एखादं पेंडंट असेल आणि तुम्हाला वेगळ्या टाईपची चेन हवी असेल त्याच्यासाठी, तर ते सुद्धा आपण इथं घेऊ शकतो, पाहू शकता. अ, याची काय रेंज साधारण स्टार्ट?
याच्यामध्ये ते थर्टी रुपीज पासून सुरुवात आहे.
ओके, याच्यामध्ये पण लहान मोठ्या साईज आहे.
येस, याचमध्ये बघा तुमच्याकडे काही प्रीमियम क्वालिटी असेल तर त्याच्यासाठी आपण तारेतले बनवलेले आहे पोत. हे तारेमध्ये, हे धाग्यामध्ये, यांच्या यांच्या क्वालिटीमध्ये फार फरक असतो.
ओके
हे प्रीमियम क्वालिटीसाठी यूज केले जातात. सिंगल पीस पॅकिंग करूनही तुम्ही विकू शकता. एकदम प्रीमियम क्वालिटीमध्ये येणार.
ओके
याच्यामध्ये लेन्स आहे आपल्याकडे अठरा इंच, तीस इंच आणि छत्तीस इंच असे तीन लेन्स असणार आहे.
ओके. तर आपण डेली जे आपले अ, काही कार्यक्रम असतील किंवा गॅदरिंग वगैरे.
पारंपरिक दागिने जे असतात आपले डेलीचे, तर ते तुम्हाला एका स्टोअर मध्ये मिळणार आहे होलसेल रेट्स मध्ये. ही आपल्याकडे मोहनमाळा ही पितळाची आहे. ती बारा महिने दुकानात ठेवली, समजा नाही विकली, दोन महिन्याने विकली, चार महिने विकली तरी प्लेटिंग निघणार नाही, हा याचा फायदा आहे. तर ही पितळाची, याच्यामध्ये दोन पदर आहे, चार पदर आहे.
ओके,
ही वाली आहे ही पितळाची, याच्यामध्ये प्लास्टिकची येते, ती आम्ही फक्त गौरी गणपतीमध्ये विकतो. ती दहा रुपये बारा रुपये वगैरे रेट असतो. ही पितळामध्ये तुम्ही बघू शकता प्रीमियम क्वालिटीमध्ये आणि फुल साईज मिळणार आहे तुम्हाला. साईज बघू शकता पूर्ण तुम्हाला छत्तीस इंच पूर्ण मिळणार आहे. लोक शॉर्ट मध्ये साईज विकतात, आपण तसं नाही, स्वस्त विकणार प्लस आपण पूर्ण क्वालिटी व्हरायटी देणार आहे आपण तुम्हाला. हे समोसा टाईप मध्ये mangalsutra आहे, खुशी टाईपचं mangalsutra आहे, पारंपरिक दागिना पूर्ण. असं नेक फिटिंग मध्ये mangalsutra गंठन तुम्ही बघू शकता. हे क्रिस्टल्स मध्ये हे डेली यूजचं सर्वात रनिंग वाला माल आहे सगळा. हा गावाकडे वगैरे चांगला चालतो, म्हणजे समजा तुम्हाला एखाद्या गावामध्ये वगैरे दुकान चालू करायचं असेल तरी तुम्ही स्टोअरला आपल्या व्हिजिट करू शकता. सगळं प्रीमियम क्वालिटीचा माल मिळणार आहे तुम्हाला इकडे आणि अगदी मॅन्युफॅक्चरिंग प्राइसेस मध्ये.
तुम्ही बघू शकता कलर्स मध्ये पण आहे इकडे. ब्लॅक, आपण ब्लॅकचं तर पाहतोच, पण कलर्स मध्ये सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही बघू शकता सगळे ब्लू कलर आहे, त्यानंतर मरून कलर आहे, पर्पल आहे, भरपूर कलर मध्ये तुम्हाला हे क्रिस्टलचे जे अ, गळ्यातले आहेत वेगळ्या वेगळ्या डिझाईन मध्ये ते तुम्हाला सगळे मिळणार आहे.
हे मोहनमाळीमध्ये तुम्ही कलर बघू शकता, असे कलर्स वाले पण बनवले, वरती क्रिस्टलचं कॉम्बिनेशन बनवलंय. खाली अशी तीन पदरची माळ आहे, एक पीस तुम्हाला दाखवतो असं. हे तीन पदर असणार आहे खाली.
खूप सुंदर. याची काय रेंज आहे साधारण?
हे सर सोर्सेस, हे हा जो माल मी दाखवतोय थर्टी रुपीज पासून चालू आहे, तीस रुपये पासून ते पन्नास साठ रुपये पर्यंत. हे हायड्रोचे माळ आहे. हे जे प्रीमियम क्वालिटीचे जे गंठन असतात, समजा तुम्ही सोनाराकडनं गोल्डचे जे पेंडंट बसवून घेता त्याचे हे वाले क्रिस्टल असतात, हे ओरिजिनल क्रिस्टल आहे, हायड्रो क्रिस्टल आपण म्हणतो.
ओके, याची रेंज काय साधारण?
ह्याच्या प्रत्येक कलरची वेगळी वेगळी रेंज असते, पण तुम्हाला ही मुंबईपेक्षा स्वस्त येणार. शंभर रुपयापासून आपल्याकडे चालू आहे आणि सहा पदर आहे. हे जे तुम्ही बघताय सहा पदर मिळणार आहे तुम्हाला, पूर्ण बेस्ट रेट, गॅरंटीड रेट आणि ओरिजिनल माल मिळणार आहे तुम्हाला. तुम्ही याची फिनिशिंग बघू शकता, हे ओरिजिनल पूर्ण शाईन असणार आहे.
ओके, शाईन दिसतीच आहे, शाईन खरंच खूप छान शाईन त्याच्यावर.
आणि याच्यामध्ये कलर पण भरपूर आहे.
येस, भरपूर सारे कलर्स आहेत आपल्याकडे अवेलेबल.
आपण आता फर्स्ट फ्लोअर वरती आलेलो आहोत. आपण इथं आता बँगल्सचं कलेक्शन, त्यानंतर अजून भरपूर सारी Jewellary इथं आहे, तर ती पाहणार आहोत आपण. पाहू शकता इकडे भरपूर साऱ्या बँगल्स इकडे आहेत आणि वेगळ्या वेगळ्या टाईपच्या तुम्हाला बांगड्या इथे ज्या आहेत त्या मिळणार आहेत. तुम्ही पाहू शकता इकडे. आणि क्वालिटी बघू शकता, एकदम प्रीमियम क्वालिटी आहे, खूप सुंदर अशी क्वालिटी, एकदम टिकाऊ आणि छान. पाहू शकता मोत्यामध्ये पण आहेत. तुम्ही ज्यावेळेस एखादं तुमच्याकडे फंक्शन असेल, लग्न वगैरे असेल, तुम्ही हिरव्या बांगड्या ज्यावेळेस वेअर करता, हिरव्या बांगड्यांच्या मध्ये खूप सुंदर असा लुक येणार आहे या बांगड्यांचा. पाहू शकता तुम्ही. यांची रेंज काय साधारण स्टार्ट?
बँगल्स मध्ये मजाक मध्ये आपल्याकडे फिफ्टी सिक्स्टी पासून स्टार्ट आहे.
ओके,
प्लास्टिक मध्ये आपल्याकडे नऊ दहा रुपये पासून स्टार्ट आहे. मेटल्स, वेल्वेट, कॉपर असे रजवाडी कड्यामध्ये आपल्याकडे भरपूर सारे नवीन नवीन डिझाईन्स आहेत, ते बघू शकता. पूर्ण प्रीमियम क्वालिटी मध्ये मिळणार आहे.
पाहू शकता खूप सुंदर अशी क्वालिटी आहे.
खूप ट्रेंडिंग डिझाईन्स आहे.
पाहू शकता डिझाईन एकदम मस्त बघू शकता तुम्ही आणि युनिक असा पॅटर्न दिसतोय हा एकदम.
हा हत्तीचं तोंड आहे, याच्यावरती सोंड आहे, तुम्ही बघू शकता. हे खूप ट्रेंडिंग आहे. आम्ही आतापर्यंत लगभग चाळीस ते पन्नास हजार बँगल्स विकले असेल ह्या सेम पर्टिक्युलर डिझाईनचे. याच्या साईडला मिनारी कामही केलेलं आहे.
हो बरोबर.
हे वापरल्यानंतर खूप सुंदर दिसतात आणि डेली यूज करा तरी काही होत नाही.
ओके, म्हणजे पॉलिश वगैरे जाईल किंवा काय असं काहीच नाही.
नाही नाही, बिलकुल एकदम बेस्ट क्वालिटी तुम्हाला मिळणार आहे. तर काही थोडेसे डिझाईन्स आपण काही हायलाइटसाठी दाखवूया. तर तुम्ही बघू शकता हे महाराष्ट्रामध्ये सर्वात ट्रेंडिंग पॅटर्न आहे. लोक हे सोन्यामध्ये बनवतात आणि हे डेली यूज करत त्याला डेली यूजला काही होणार नाहीये. हा मायक्रो प्लेटेड आहे, बिलवर पाटली आपण यांना म्हणतो.
खूप सुंदर आहे, बघू शकता तुम्ही, एकदम सोन्याच्या वाटतायत या बँगल्स. पाहू शकता तुम्ही, आपण सोन्यामध्ये जे डिझाईन बनवून घेतो सेम तशाच आहेत.
काही बँगल्स तुम्हाला दाखवतो तर हे आपल्याकडनं फक्त आपल्याकडेच मिळणारे फुल गॅरंटीड आहे, लाईफ टाईम गॅरंटी. तुम्ही समजा हे वन ग्राम म्हणून जर का विकत असाल तर तुम्ही हे गॅरंटी देऊन विकू शकता. मालाला प्लेटिंगला बिलकुलही गॅरंटी क्वालिटीला कंप्लेन येणार नाहीये. इन केस समजा तुम्हाला काय कुठल्या वस्तूला समजा तुम्हाला कंप्लेन आली तर तुम्हाला फुल रिप्लेसमेंट मिळणार आहे आपल्याकडून. तुम्ही बघू शकता सगळे सोन्यातले डिझाईन्स आहे,
हो, खूप सुंदर डिझाईन्स आहेत खरंच
एकदम युनिक. या टाईपचे डिझाईन्स मार्केटमध्ये कुठेही नाही मिळणार. फक्त
आणि डेली यूज साठी खरंच खूप छान असं आहे.
तुम्ही डेली यूज करा आणि मेन म्हणजे यांचं तुम्ही पाच पटीने विकू शकता. हे टोटल बँगल्स तुम्हाला एकशे वीस, दीडशे, एकशे ऐंशी, दोनशे या रेंज पासून सुरुवात आहे. पण तुम्ही बघू शकता याच्यातले जे स्टोन्स जे बसवले त्यांची स्टोनची फिनिशिंग बघू शकता. तरी ओरिजिनल जे गोल्ड मध्ये असतात त्या टाईपचे स्टोन्स, एडी स्टोन्स ओरिजिनल येणार आहे.
हो बरोबर
आणि फिनिशिंगची तुम्ही जर का कटिंग बघत असाल तर एकदम बारीक कटिंग जशी जी सोन्यामध्ये येते. आणि पॉलिश तुम्ही बघत असाल तर असं वाटतं की रिअल गोल्डच तुम्ही बघताय.
बरोबर, खूप सुंदर असं आहे. आपण आता वरच्या फ्लोअरला आलेलो आहोत, फर्स्ट फ्लोअरला. तर फर्स्ट फ्लोअरला सुद्धा भरपूर असं इथं माल आहे ठेवलेला, तुम्ही बघू शकता.
फर्स्ट फ्लोअर वरती तुम्हाला प्रत्येक वन ग्रामचं प्रॉपरली जी आपली मोनोपॉली आयटम आहे ती आपल्या एक्झॅक्टली शॉपच्या वरच्या फ्लोअरवरती, फर्स्ट फ्लोअरवरती. इथं स्पेस ही मोठं आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथं भरपूर सारा स्टॉक आहे, हजारो नवीन डिझाईन्स डेली तुम्हाला मिळणार आहे. आणि तुम्हाला प्रॉपरली इथं आल्यानंतर तुम्हाला प्रॉपरली स्टॉक दाखवला जाणार आहे, एकदम रिलॅक्सली तुम्हाला दाखवला जाणार आहे, तुम्हाला असं व्हरायटीज दाखवले जाणार आहे. चॉईससाठी तुम्हाला भरपूर सारे ऑप्शन्स दाखवले जाणार आहे. तुम्हाला फक्त रिलॅक्सली थांबून सिलेक्ट करायचं स्टोअरला व्हिजिट करून. नमस्कार ताई, तर आपण कुठून आलात ताई?
नमस्कार. आम्ही कोल्हापूरहून आलो.
कोल्हापूरवरून. ओके, तर तुम्हाला ताई आता स्टाफ जसे तुम्ही फर्स्ट टाइम व्हिजिट करता, राईट?
हा, होय.
ओके, तर तुम्हाला आपल्याकडे सर्व्हिसेस वगैरे कसे वाटतात त्या स्टॉक?
छान वाटले. प्रत्येक माल व्यवस्थित दाखवला जातोय.
ते तुम्हाला रेट, इथले रेट किंवा इथला जो स्टाफ आहे, मेन महत्वाचं म्हणजे स्टाफ असतो की त्या स्टाफनी तुम्हाला भरपूर म्हणजे मदत केली का सगळी Jewellary दाखवायला की कुठंतरी कमी पडलं?
हो हो. नाही नाही, कमी नाही पडली. छान दाखवा सर्व्हिस.
आणि तुम्हाला क्वालिटी आणि इथल्या ज्या प्राइस आहेत त्या कशा वाटल्या तुम्हाला?
रिझनेबल वाटल्या.
रिझनेबल. तुम्ही एकदम कोल्हापूर मधून आलाय, तुम्ही भरपूर लांबून आले आहात.
ताई आधी तुम्ही बोल येस,
होय होय.
Thank you so much ताई.
Thank you.
तुम्ही काय mangalsutra बघताय का इकडे?
हो, मॅट मधली mangalsutra बघते.
इकडे बघू शकता ताईंनी हे mangalsutra पाहतायत, त्यांना mangalsutra घ्यायचं आहे आणि नक्कीच ताई इथून भरपूर अशी डिझाईन्स भरपूर हे घेतलेलं आहे का पूर्ण?
नाही, घेतलेलं पण आहे आम्ही. कलेक्ट घेतलेलं आहे, होय.
इकडे बघू शकता त्यांची भरपूर अशी shopping झालेली आहे. पाहू शकता तुम्ही दोन mangalsutra घेतले, त्यानंतर हा नेकलेस पीस घेतलाय. आपलं शॉप आहे का ताई?
नाही, मी ऑनलाईन ऑर्डर घेते.
ओके, ऑनलाईन म्हणजे तुमच्या ऑनलाईन तुमचं कस्टमर चालू आहे.
हा, चालू आहे.
इकडे बघू शकता तुम्ही भरपूर असे त्यांनी कानातले झुमके पाहू शकता तुम्ही, टॉप्स बघू शकता, mangalsutra. आणि या ताई ज्या आहेत त्या कोल्हापूर वरून आलेल्या आहेत खास हे घेण्यासाठी आणि त्यांचं जे आहे ऑनलाईन त्या करतात पूर्ण जे आहे, पूर्ण सेलिंग जे आहे ते.
तर हे तुम्ही बघू शकता या ताईंनी घरी बसले असं बिझनेस स्टार्टअप केलाय घरातूनच. त्यांनी एक छोटीशी सुरुवात केली आहे.
खरंच
तर तुम्ही बघू शकता ताई आधीपासून रिसेलिंग करताय असं ताईंनी मला सांगितलं. तर आज ताई ताईला चांगला रिस्पॉन्स असल्यामुळे ताईंनी डायरेक्टली स्टॉक परचेस करतात. एक ह्या ताईंनी केलाय, एक ह्या ताईंनी स्टॉक परचेस केलाय. तर तुम्ही जर का असं छोटं मोठं बिझनेस सुरुवात करायचा विचार करत असाल तर आपल्या स्टोअरला व्हिजिट करू शकता. मिनिमम तुम्हाला फाय थाउजंड पर्यंत तुम्हाला पर्चेसिंग करावी लागते आपल्या स्टोअरमध्ये. या ताई त्यांच्या सोबतच आहे, मग या ताईंनी सुरुवात केलेली आहे, बहुतेक फर्स्ट टाइमच व्हिजिट कर.
हे तुमचं पण बिझनेस म्हणजे ऑनलाईन करता तुम्ही? ओके, मस्तच. बघू शकता तुम्ही इकडे सुद्धा यांची shopping झालेली आहे आणि ऑनलाईन तुम्ही घर बसल्या तुमचा बिझनेस जो आहे तो स्टार्ट करू शकता या ताईंसारखाच. पण आता इयरिंग जे आहेत आपले कानातले जे आहेत तर ते पाहतो आहोत इकडे.
हा कडे घे आकाश खाली आकाश
खूप सुंदर सुंदर डिझाईन आहे, बघू शकता तुम्ही. गोल्डन मध्ये आहे, त्यानंतर इकडे आपल्याला कॉपर मध्ये किंवा रोज गोल्ड आपण जे बोलतो ते आहे. तर इकडे पाहू शकता तुम्ही खूप सुंदर सुंदर व्हरायटी आहे, भरपूर डिझाईन्स आहेत. आणि शिवाय हे कानातले जे आहेत सगळे खूप म्हणजे तुम्ही कसेही डेली यूज साठी एकदम छान असे आहेत हे फॉर्मिंगचे आणि प्रीमियम क्वालिटी आहे, बघू शकता तुम्ही.
फोन कर.
त्यानंतर इकडे आहे ते आपण जे रोज गोल्ड बोलतो आणि
एडी मध्ये
एडी मध्ये जे असतात स्टोन जे आहे, तुम्ही स्टोन पाहू शकता तुम्ही प्रत्येक कानातल्याचे
एडी मध्ये तुम्हाला फुल्ली गॅरंटेड स्टॉक आपण बनवलेला आहे. हा स्वतः आपलं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग तुम्ही बघू शकता. हे टोटली तुम्ही आपलं स्वतःचं सेल्फ मॅन्युफॅक्चरिंग प्रोडक्ट मिळणार तुम्हाला टोटली आणि फुल्ली गॅरंटेड आहे. तुम्ही डेली यूज करा, तुमचे छोटं मोठं कुठे दुकान असेल तरी तुम्ही हे विकायला घेऊन जाऊ शकता. पन्नास साठ रुपयापासून फक्त चालू आहे आपल्याकडे गॅरंटेड टॉप्स. तुम्ही फिनिशिंग बघू शकता तर अगदी सोन्याला लाजेल, म्हणजे हे सगळे गोल्ड्स मधले डिझाईनचे स्टोन आपण ओरिजिनल एडी स्टोन यूज केलेले आहेत. आणि महत्वाचं म्हणजे क्वालिटी तुम्ही गॅरंटी देऊन विकू शकता. अगदी फिनिशिंग वाला स्टॉक तुम्हाला मिळणार आहे आपल्याकडे.
पाहू शकता. खूप सुंदर एकदम फिनिशिंग खूप सुंदर अशी आहे याची. आणि बघू शकता रोज गोल्ड मध्ये आहेत. त्यानंतर इकडे बघू शकता खूप सुंदर असे गोल्डन रोज गोल्ड मध्ये आहे.
काही वेस्टर्न डिझाईन्स आहेत,
आणि त्याच्यामध्ये बघू शकता तुम्ही इथं कॅट दिसतेय, छोटीशी मनीमाऊ दिसते तुम्हाला बघू शकताय. लहान मुली असतील तर त्यांच्यासाठी खूप छान असे आहेत हे, म्हणजे त्यांना नक्कीच आवडेल असे.
तर हे लहान मुलींसाठी एकदम युनिक आहे. आम्ही सर्वात रनिंग वाले डिझाईन्स आहेत, तुम्ही बघू शकता. काहीतरी युनिक आणि मार्केटमध्ये नवीन डिझाईन्स आपल्याकडे मिळणार आहे तुम्हाला.
खूप सुंदर असं डिझाईन आहे,
मुलींसाठी वेस्टर्न वगैरे हवे असेल कॉलेज गोईंग साठी तर या टाईपचे तुम्ही बघू शकता. हे सर्वस्की डिझाईन्स मध्ये भरपूर सारे नवीन डिझाईन्स आपल्याकडे अवेलेबल झालेले आहे सध्या. याचबरोबर तुम्हाला असं केटी मध्ये डिझाईन्स मिळणार आहे, ओव्हल आहे. हे जस्ट आपण एक सॅम्पल एक हजार एक डिझाईन्स तुमच्या समोर डिस्प्लेड आहे. याच्यामध्ये आपल्याकडे पन्नास ते साठ हजार डिझाईन्स इयरिंग्स मध्ये मिळणार आहे. ते गॅरंटी वाले फक्त चाळीस पन्नास रुपयापासून सुरुवात आहे आपल्याकडे.
पाहू शकता. भरपूर डिझाईन्स तुम्हाला इथं आत्ता सध्या तर डिस्प्ले इतक्या केलेल्या आहेत आणि याच्यापेक्षा तुम्हाला अजून भरपूर अशी व्हरायटी मिळणार आहे इथं. इकडे बघू शकता खूप युनिक असं आहे. याचं काय रेंज साधारण
हे मोत्याचे इयरिंग्स आहे, छोटे मोठे वेगळे वेगळे रेंज आहे. पन्नास साठ रुपयापासून चालू आहे या टाईप मध्ये. ते तुम्हाला शंभर एकशे पंधरा मध्ये जसे मोठे मोठे साईज वाढत जातील तसे रेट्स वाढत जाणार आहे तुमचे.
पाहू शकता तुम्ही. खूप सुंदर सुंदर असे डिझाईन्स आहेत त्याच्यामध्ये.
आणि हे सगळे ऑनलाईन साठी सर्वात रनिंग वाले डिझाईन्स आहे. कोणी जर का ऑनलाईन व्यवसाय करत असाल तर सगळे तुम्हाला ट्रेंडिंग डिझाईन्स आपल्याकडे मिळणार आहे, सगळे व्हायरल डिझाईन्स तुम्हाला मिळणार आहे, सगळे लेटेस्ट डिझाईन्स मिळणार आहे.
इकडे पाहू शकता, इकडे दादांच्या बॅक साईडला सुद्धा भरपूर सारे इथं पूर्ण इयरिंग्ज आहेत सगळे.
हे आपण शॉर्टकट मध्ये दाखवूया. हे मोत्यांचे वगैरे तुम्हाला इयरिंग्स मिळणार आहे. तुम्ही क्वालिटी बघू शकता. एक पीस फक्त मी ओपन करून तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. ते बघू शकता, अगदी युनिक तुम्हाला मिळणार आहे.
वाव, बघू शकता तुम्ही झुमका किती सुंदर असा
आणि याच्यातलं एकही मोती पडणार नाही, कारण तुम्ही बघू शकता याला तारेमध्ये बांधलेलं आहे. बांध आपण टोटली त्याला तारेमध्ये ओवून काम केलंय, तर याचं मोती निघायचं तुम्हाला प्रॉब्लेम नसणार, लाईफ टाईम गॅरंटी देऊ शकता म्हणजे.
बघू शकता.
आणि या टाईपचे मोतीचे झुमके पन्नास साठ रुपयापासून सुरुवात आहे आपल्याकडे. तुम्ही स्टॉक बघू शकता, तर एवढा सारा स्टॉक आहे मोतीच्या झुमक्यामध्ये. त्याचबरोबर हे मॅटवाले झुमके आहेत, ह्याच्यामध्ये भरपूर सारा स्टॉक आहे आपल्याकडे. जस्ट ओव्हरऑल एक थोडंसं दाखवायचा प्रयत्न करूया आपण.
इकडे आपण झुमके पाहतो आहोत. खूप भरपूर अशी व्हरायटी आहे या झुमक्यांमध्ये, भरपूर अशी व्हरायटी आहे, पाहू शकता तुम्ही. आणि मॅट मध्ये आहेत हे जे आहेत ना, मॅट मध्ये आहेत, तुम्ही बघू शकता. त्यानंतर इकडे बघू शकता आपण टेम्पल Jewellary वगैरे ज्यावेळेस यूज करतो तर त्याच्यावरती सुद्धा खूप सुंदर असे झुमके आहेत, हे पाहू शकता तुम्ही. आणि शॉपला तुम्ही भेट द्या, शॉपमध्ये तुम्हाला भरपूर लहान मोठ्या साईजमध्ये भरपूर व्हरायटीमध्ये किंवा तुम्हाला पॉलिश वेगळी वेगळी हवी असेल, मॅट, गोल्डन किंवा सिल्वर, कॉपर, तर त्या टाईपमध्ये तुम्हाला भरपूर सारी व्हरायटी या शॉपमध्ये आल्यानंतर मिळणार आहे. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असं आहे हे.
युनिक मध्ये काही व्हरायटी बघायची असेल तर ह्या टाईप मध्ये आपल्याकडे लगभग सातशे आठशे डिझाईन्स रेडी स्टॉक आहे. थोडक्यात फक्त आपण एखादा पीस काढून दाखवायचा प्रयत्न करतो.
याच्यात आपल्याला कलर पण मिळते ना,
प्रत्येक डिझाईन्स मध्ये तुम्हाला चार चार कलर्स मिळणार आहे. असं गोल्डन आहे, मोती आहे, ग्रीन आहे आणि रुबी, असे चार चार कलर्स मिळणार आहे प्रत्येक डिझाईन्स मध्ये तुम्हाला
पाहू शकता इकडे गोल्डन, ग्रीन आहे, त्यानंतर मोती आहे, पाहू शकता तुम्ही भरपूर डिझाईन्स.
चार चार कलर्स. ह्यांच्याच मॅचिंग मध्ये तुम्हाला mangalsuत्रांची वाटी मिळणार आहे. त्याच्यात चार चार कलर्स आपल्याकडे अवेलेबल आहे. फॉर सपोज ही वाली आपण तुम्हाला डिझाईन्स दाखवतोय, तर या डिझाईन्स खूप ट्रेंडिंग.
आता सध्या खूप ट्रेंडिंग आहे ही ना.
हे टोटली ह्या वस्तूची सुरुवात आमच्यापासून झालेली आहे. ही लगभग मागच्या एक वर्षापासून फार ट्रेंडिंग आहे. आता भरपूर सारे मॅन्युफॅक्चर बनवायला लागले.
यांची रेंज काय स्टार्ट होते?
यांची एकदम स्वस्त दीडशे एकशे ऐंशी पासून सुरुवात आहे. जसे मोठी साईज वाढत असे रेंज वाढत जाते. याच्यासोबत तुम्हाला कानातले वगैरे येणार आहे. मेन म्हणजे तुम्हाला क्वालिटी प्रोडक्ट मिळणार. हे जेवढं काही मॅट प्लेटिंग आपण जेवढं काही केलेलं आहे ते ओरिजिनल वन ग्राम मॅट आहे, जे आपण गंठन बनवतो त्याच मध्ये ह्या टोटल बनवतोय.
ओके, हा
तर आपलं कुठले प्रोडक्ट समजा एखादा तुम्ही सेट बनवला, समजा एखादा हार घेतला आपल्याकडून चोकर, एखादी त्याच्या खाली वाटी लावली किंवा एक कानातलं त्याच्यावरती घेतलं तुम्ही, तर एकही वस्तूचं मिसमॅच पॉलिश होणार नाही. तुम्हाला दिसू शकतं एकच पॉलिश येणार आहे, कारण की आमचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे, आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करतो, त्यासाठी आम्ही एकच प्लेटिंग करतो.
बरोबर.
टोटल मालाला एकच प्लेटिंग असणार आहे, भले तो वाटी असो, कानातला असो, हार असो किंवा चोकर असो किंवा कमरपट्टा असो, सगळा माल एकच प्लेटिंग मध्ये तुम्हाला मिळणार आहे आपल्याकडे.
इकडे बघू शकता तुम्ही, इथं पेंडंट सेट तुम्ही घेतला तर त्याच्यासोबत इयरिंग सुद्धा तुम्ही असे घेऊ शकता, म्हणजे हा तुम्ही सेट करून वापरू शकता नक्कीच.
तर जे आपले ग्राहक साहेब पूर्ण व्हिडिओ आपला ज्यांनी पाहिला आहे तर त्यांच्यासाठी एक स्पेशल आपण ऑफर सांगितली होती. तरी ऑफर ही आहे की तुम्ही जर का दहा हजारच्या वरच्या खरेदी केली, दहा हजारापेक्षा जर का जास्त खरेदी केली तर तुम्हाला एक स्मार्ट वॉच आपल्याकडून गिफ्ट देण्यात येणार आहे. आपण आतापर्यंत लगभग पंधरा ते वीस हजार ग्राहकांना आतापर्यंत डिस्ट्रीब्युट केले. तर तुम्ही लवकर या, आज आपल्या स्टोअरला व्हिजिट करू शकता. डिस्क्रिप्शन मध्ये Address आहे, आपले इंस्टाग्राम आयडी आहे, त्या इंस्टाग्राम आयडीला फॉलो करा आणि तुम्ही नवनवीन डेली अपडेटही पाहू शकता. धन्यवाद.
चला, कृष्णा इमिटेशन ज्वेलरीची ऑफर तर आपल्याला दादांकडून समजलीच आहे. तर लवकरात लवकर या ऑफरचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही लवकरात लवकर या शॉपमध्ये जा, shopping करा आणि जे तुम्हाला गिफ्ट सांगितले ते गिफ्ट तुम्ही नक्की मिळवा आणि स्वतःचा व्यवसाय लवकरात लवकर चालू करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ब्रायडल कलेक्शन आणि mangalsutra कलेक्शन घेऊन येत आहोत. Stay tune.